जय भीम, जय शिवराय सर्वांना. मी Jayshree, Jayshree aari design and Stiching या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर बेसिकली आजचा व्हिडिओ हा ब्लॉगिंग टाईप आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं ब्लॉगिंगचं चॅनल नाही आहे, तरीही एक टाकून बघत आहे. तर मी इथं होत आहे तयार. कशासाठी बरं गेस करा. माझी तयारी चाललेली आहे. इथं मी पफ पाडून घेत आहे, पण मला ना थोडा म्हणजे असं झालं होतं की मला ना तर आवडतच नव्हता तो पफ. त्यामुळे मी खूप वेळा ट्राय केलं आणि मग जसं पाहिजे तसा बनवला. सगळ्यात अगोदर तुम्हाला प्रश्न पडलेला की मी तयार का होत आहे, तर थोडा वेट करा, कारण लवकरच कळेल की मी तयार का होत आहे. खूप साधारण मुलगी आहे मी, बघू शकता. जास्त काय मेकअप वगैरे काही नाही आहे, फाउंडेशन वगैरे तर बिलकुल नाही आहे. मी फक्त पफ पाडलेला आहे, थोडं पॉन्ड्स पावडर लावलेला आहे, टिकली लावलेली आहे आणि कानातले घातलेले आहेत आणि त्या टाईपचा पफ पाडलेला आहे. आणि साधारण आपली साडी जशी असते ना तशीच. इथे नाही माझा पफ बरोबर होत नव्हता, त्यामुळे मी थोडी सॅड झालेली आहे. इथे बघा मी परत ते पिना काढत आहे आणि परत पफ टाकून घेत आहे. असं होतं ना एखाद्या वेळेस की खूप छान आलं तरी ते ना आपल्याला अट्रॅक्टिव्ह वाटत नाही, आणि नेहमी जेव्हा आपल्याला गडबड असते ना तेव्हा ते पफ बरोबर पडतच नाही. इथे बघा माझ्या स्वागताची तयारी बघू शकता तुम्ही. माझ्या बहिणीने किती मस्त डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे आहेर चढवत आहे. आहेर म्हणजे असं माझी नणंद आलेली आहे. इथे बघा त्यांना आहेर चढवत आहे. माझ्या आई वडील आहेत ना, माझ्या नणंदबाईंना आणि नंदाईंना आहेर चढवत आहे. ओळखा बघू काय असेल. इथे बघा त्यांनी माझ्या आईवडिलांसाठी आहेर आणला होता, तो इथे बघा ते आहेर देत आहे माझ्या आईवडिलांना.
आहेर म्हणजे काय, असं खूप काही साखरपुड्याचा वगैरे कार्यक्रम नाही आहे, पण साधा सिंपल एक आहे. आणि आता होत आहे माझी एंट्री. बहुतेक सगळ्यांच्या लक्षात आलेलंच असेल की कार्यक्रम काय आहे. समजला असेल कोणाला तर प्लीज कमेंट करून सांगा की कार्यक्रम हा काय आहे. तरीही मी सांगणारच आहे परत की काय आहे कार्यक्रम. इथे बघा, माझी ननंदबाई मला हळद कुंकू लावून घेत आहे. आणि मेन म्हणजे माझी नणंद कशासाठी आली, काय आली, काय कार्यक्रम होता हे सगळं कळालं असेल तुम्हाला, पण तरीही सांगते, ती माझी संक्रांत आहे आणि माझ्या संक्रांतीची साडी माझ्या नणंदबाई मला देत आहे. सो कशी वाटली साडी नक्की कमेंट करून सांगा. त्यावरचे फोटोज वगैरे मी तुम्हाला दाखवेलच नंतर. तर त्या मला तिळगुळ देत आहेत, मी त्यांना देत आहे. मी तिळगुळ खाल्ला आणि त्यांनी लगेच सोनपापडी दिली मला खायला. तेवढी कशी जाणार ना, त्यामुळे अर्धी ठेवून दिली मी त्यात. आणि काही सामान देखील आणलं होतं, जसं की श्रृंगारचं असतं मुलींचं, नेल पेंट, लिपस्टिक, आपलं हेअर पिन्स, सगळं काही त्यात दिलं होतं. आणि मी तर त्यांच्या पाया पडले आणि ते सामान घेऊन गेले. त्यानंतर माझ्या आईने मला हळद कुंकू लावलं, मी आईला लावलं. बघा माझी आई आहे माझ्यासोबत. आणि नंतर मग पूर्ण लेडीज ज्या बोलवल्या होत्या आम्ही, त्यांनी सगळ्या लेडीजनी मला हळद कुंकू लावलं, मी त्यांना तिळगुळ दिलं, हळद कुंकू लावलं. आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम होत आहे.
शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. इथे बघा, पूर्ण लेडीजचं झालेलं आहे आणि यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे ती साडी नेसून लुक. हे बघा, बघू शकता तुम्ही लुक कसा वाटत आहे माझा. आणि इथे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांना नमन करत आहे. संक्रांतीच्या दिवशी मी साडी नेसून तिथं आलेली आहे आणि ती साडी मी नेसलेली आहे, पण ब्लाऊज काही झालेलं नाही आहे शिवणं माझ्याकडून, कारण एकच दिवस बाकी होता. त्यामुळे नंतर मी ते ब्लाऊज आरीवर्क करून स्टिच करून तुम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करेन त्याचा. Thanks for watching video.